हाय एव्हरीवन, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही डिनर करण्यासाठी बाहेर आले होतो. तर बघा, मी सारूंना विचारत होती की सारू तुला काय खायचं आहे? तर सारू बोलत होता की मला मसाला पापड खायचा आहे. तर इकडे बघा, इकडे डिसाईड करणं चालू होतं की ऑर्डर काय करायची, कोणती भाजी ऑर्डर करायची. पूर्ण मेनू बघितल्यानंतर त्यांनी डिसाईड केलं की आपल्याला राजवाडी पनीर घ्यायचं आहे. तर बघा, इथं हॉटेलमध्ये जास्त पण काही गर्दी नव्हती, बाहेर पाऊस चालू होता. तर बघा, बाहेर पाऊस चालू होता. तर बघा, इकडे सारूची मस्ती चालू होती. तर आ सारूला लागली होती आहा. तर बघा, तर आम्ही एक पाण्याची बॉटल बोलावली. तर पाणी तर खूपच चिल्ड होतं. तर आता काय करावं, प्यावंच लागलं. तर नंतर आम्ही ऑर्डर केली राजवाडी पनीर. तुम्ही बघू शकता, मसाला पापड, बाजरीची भाकरी आणि तंदुरी. तर हे आम्ही सर्व ऑर्डर केलं आणि जेवण करायला लागलो. तर मग जेवण केल्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर थोडंसं फिरलं. तर बघा, इथं इथं हे मिलिटरीवाल्याचं कॅम्प आहे. तर तिथं असं काही ते ना डेकोरेट वगैरे केलेलं आहे की मोठी अशी बंदूक एक निशाणी म्हणून ठेवलेली आहे. तर बघा, आत आम्ही जाऊ शकत नव्हतं, कारण की आत कुणा आत कुणाला जाण्याची परवानगी नाही आहे. तर आपण फक्त बाहेरूनच बघू शकतो. तर आम्ही थोड्यावेळ इथे थांबलो, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढले. तर बा तर बघा, तर आत किती छान असं गार्डन आहे, मस्त वेगवेगळे झाडं लावलेले आहेत. आत वेगवेगळे झाडं लावलेले आहे, बाजूनं मेन रोड आहे. तर खूपच मस्त असं वाटत होतं, सौम्य असं वाटत होतं. सारू पण बघा फोटो काढत होता. तर मी व्हिडिओ शूट करत होती, तर व्हिडिओमध्ये हाय वगैरे करत होता. तर बघा, बाजूनं तुम्हाला दिसतच असेल. आणि नंतर मग आम्ही निघालो घरी आणि पेस्ट्री वगैरे घेतली. तर आम्ही यामधली हे बघा, हे व्हाईट कलरची पेस्ट्री घेतली आणि नंतर निघालो घराकडे. तर बघा, इथं मग घराकडे येताना आम्हाला मी मोबाईल शॉपिंगवर थांबलो. इथं आम्हाला मोबाईलला कवर घ्यायची होती. तर इथं थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा घराकडे निघालो.